अं, बघा फ्रेंड्स, आपण अं, हे आहे चिली चीज टोस्ट. याच्यामध्ये अं, बघा यांनी वापरलेलं आहे. या ठिकाणी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, चिलीज आहेत, त्यानंतर टोमॅटो आहेत फ्रेश, त्यानंतर चीज आहे, एकदम यमी चीज दिसत आहे आणि खूप छान असं त्याला टोस्ट केलेलं आहे, टोस्ट रोस्ट केलेला आहे आणि हा टोस्ट हम्म खूप छान, हे क्रिस्पी आहे, खूप छान पूर्ण असं रोस्टेड केलेलं आहे आणि हे पूर्ण खूप छान वाटतं, यम्मी आहे. मला वाटतं सगळ्या सगळ्या गटातल्या अं, म्हणजे आपले तरुण युवक असतील किंवा फॅमिलीचे लोक असतील, आई वडील असतील, नाना नानी असतील, सगळ्यांसाठी हे आवडणार असं ही डिश आहे असं मला वाटतं. तरी इथे येऊन खायला काही हरकत नाही, खूप छान आहे. हम्म मस्त. याच्यामध्ये कॅप्सिकम पण टाकलेलं आहे, भरपूर चीज आहे, मस्त वाटतं. तुम्ही एकदा या ठिकाणी आलं पाहिजे. आता हे आहे फिश बर्गर, एकदम छान आहे बघायला. याचे रेअर बघा, अं, याच्या लेअर बघा. हम्म आणि हे चीज आहे. हा, त्यांच्या याच्यामध्ये फ्राय केलेली फिश आहे. हा, फ्राय केलेली फिश आहे आणि याच्यामध्ये लेटस लीव्ज आहेत आणि टोमॅटो आहे, चीज आहे. खूप सुंदर असं हे आहे आणि याची टेस्ट नक्कीच छान असणार आहे.
नाशिकमध्ये हे बर्गर मिळत आहे, फिश बर्गर, एक नंबर, एक नंबर. तुम्ही सगळ्यांनी, आणि त्याच्याबरोबर हे स्टिक आहेत, पोटॅटो स्टिक, एकदम मस्त. मला वाटतं हे तुम्ही खाऊन अगदी पोट भरल्यासारखं होणार आहे. पूर्ण असं ज्याला म्हणतात व्हॅल्यू मनी फूड म्हणतात ना, तसं हे आहे. म्हणजे तुमचे पैसे वसूल अशा प्रकारचे फूड. मला वाटतं या ठिकाणी गर्दी पण आहे, बघा तुम्ही मागं बघू शकता. या ठिकाणी फॅमिली पण आलेले आहेत. खूप छान या डिशेसची मजा घेत आहेत, ते स्वाद घेत आहेत. आता ही एक डिश आहे चिकन हॉट डॉग. हे बघा, खूप सुंदर आहे, सजवले पण छान. हे बघा, आपण हे तुम्हाला माहितच आहे, राईस असतं आणि हे बघा पूर्ण याच्यामध्ये भरलेलं आहे ते चिकन, चिकन हॉट डॉग. नाशिकमध्ये हे मिळते आणि ते छान असं फूड ट्रकवर मिळते. मी खाऊन बघते. हम्म, हे बघा, पूर्ण हे शिजलेलं आहे आणि याच्यावरती चिली पण टाकलेली आहे, याच्यावरती सॉस टाकलेला आहे. खूप छान लागतं. आपण जरूर यायचं आहे इकडे आणि याची टेस्ट आपल्याला करायची आहे. मला वाटतं की याच्यानंतर हे तर सगळे डिशेस आहेतच या ठिकाणी, काही ड्रिंक्स पण या ठिकाणी, कोल्ड ड्रिंक्स आहेत, सरबत आहेत आणि खूप या ठिकाणी म्हणजे या डिशेस खाल्ल्यानंतर म्हणजे पचलं पाहिजे असं वाटत असेल. आपली पचनसंस्था जर का व्यवस्थित नसेल, थोडीफार इकडे तिकडे असेल तर मला वाटतं की इथले ड्रिंक्स घ्यायला काही हरकत नाही. आणि या सगळ्या डिशेसची जी काही किंमत आहे किंवा चार्जेस आहेत ते खूपच परवडणारे आहेत, ते सगळ्या गटातल्या लोकांना परवडणारे आहेत. आणि हा जरी गंगापूर रोड आणि कॉलेज रोडला हा असणारा जरी फूड ट्रक असला तरी मला वाटतं नाशिक शहराच्या सगळ्या कोपऱ्यातून येऊन हे टेस्ट आपण करू शकतो असं आमच्या आमच्या लक्ष खवय्याच्या टीमला वाटतं. तर हे बघा, हे मेहता सर आहेत आणि मेहता सर हे या
नमस्कार. Eighteen sixty four establish Parsi sodas, exclusively Nashik में हम लोग सर्व कर रहे हैं
अच्छा, नाशिकमध्ये हा जो आहे Sindhi sir, Sorry Parsi soda आहे आणि अठराशे चौसष्टचा जो Manufacturing आहे तो सोडा इकडे नाशिकमध्ये मिळतोय.
Parsi soda. Manufacturing.
अरे बापरे, thank you Mehta sir, तुम्ही आपल्या नाशिककरांना हा सोडा इकडे उपलब्ध केलाय.
Most welcome.
म्हणजे हा सगळ्या क्रंची गोष्टी आणि मस्त, एकदम छान, एकदम टेस्टी, डिलिशियस आहेत आणि अ, पौष्टिक पण आहेत.
कसा तुम्हाला.
तर मला वाटतं नाशिककर हे नक्कीच पसंत करतील. आणि ह्या सगळ्या डिश खाल्ल्यानंतर हे जे ड्रिंक आहे, जे की अ, पारसी सोडा म्हणजे खूप ग्रेटच आहे आपल्या भारतात काय भारताच्या बाहेर सुद्धा हे प्रसिद्ध आहे. मला वाटतं की लोक याला खूप पसंत करतील. आणि तुम्ही जे इकडे आणलेलं आहे याच्या किमती मला सांगितलं तर सर जरा आपण अ, हा thirty seven रुपयामध्ये तुम्हाला हे मिळतं आहे.
तर सोडाची किमती आहे thirty seven rupees
आणि
आणि हॉटडॉगचं आहे एकशे अस्सी मध्ये आहे.
हॉटडॉग आहे, चिकन हॉटडॉग आहे एकशे ऐंशी रुपये.
आणि चिली चीज टोस्ट आहे शंभर मध्ये मला.
त्यानंतर चिली चीज टोस्ट, हे चिली आणि चीज पण आहे बरं का, भरपूर चीज आहे बरं का मित्रांनो, बघा.
आणि सब व्हेजिटेबल पण आहे आतमध्ये.
आणि हा, आणि त्याच्यामध्ये व्हेजिटेबल आहे. तर मला वाटतं हे शंभर रुपये आहे. आणि याचे याच्यामध्ये पीसेस पण मला वाटतं हा खूप किती पीस आहेत त्याच्यात?
हा, शंभर मध्ये
पीस चार पीस, हा चार पीस मिळत आहेत मित्रांनो.
चार पीस आहे.
नाशिककरांनो जरूर या इकडे, हा म्हणजे एवढं स्वस्त नाही मिळत.
आणि आहे क्लासिक फिश बर्गर, एकदम एक्सक्लुझिव्ह क्लासिक फिश बर्गर आहे.
आणि
ते बासा फिश मध्ये त्या पेटीज मध्ये बनवतो आम्ही लोक आणि ते आहे दोनशे वीस ला.
हो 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 आणि दोनशे वीस मध्ये आपल्याला फिश बर्गर या ठिकाणी मिळत आहे. मी मगाशी जसं दाखवलं की हे हे लेअर बघा याचे, याच्यात चीज आहे, त्यानंतर स्लाइस आहे, सॉस आहे आणि त्याच्यामध्ये फिश तो जो तुकडा आहे तो, आणि ह्या सगळ्या गोष्टी.
त्याच्यामध्ये चीज चीज स्लाइस आहे, चीज सॉस आहे.
आणि बघा ना किती क्रंची आहे हे, अगदी छान क्रंची आहे हे, एकदम मस्त आहे. दोनशे वीस रुपयामध्ये हे मिळते. खूपच वाजवी अशी किंमत आहे, एकदम रिझनेबल रेट आहे. हा नाशिकरांनो आपण आलं पाहिजे. मला वाटतं की एकदा या तुम्ही, एकदम मस्त. हे पण पिऊन बघते मी. <laughs> हम्म, हे बघा फेस येतोय, दिसतंय का फेस येतोय. आणि मला वाटतं की सगळ्या कलर मध्ये आहे ते, याच्यामध्ये आहे लिंबूच्या याच्यात पण आहे, त्यानंतर पिंक कलर आहे, तर अशा कलर मध्ये पण आहे, आपण पिऊ शकतो.
फ्लेवर.
Thank.